या संजय राऊतांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो. विजय असो.
नाशिकच्या नांदगावमध्ये खास संजय राऊत यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल. मंत्री गिरीश महाजन यांच्या विरुद्ध बेताल वक्तव्य केल्याबद्दल नांदगाव भाजप तालुका अध्यक्ष संजय सानप यांनी खास संजय राऊत यांच्या विरोधात नांदगाव पोलिसात तक्रार नोंदवून केला निषेध. पुण्यातील रेव पार्टीवर कारवाई झाल्या प्रकरणात खास संजय राऊत यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याविरुद्ध अत्यंत अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल नांदगाव भाजपाचे पदाधिकारी यांनी निषेध करत नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार करून अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. सविस्तर वृत्त दी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विविध माध्यमांवर प्रसारित झालेल्या एका मुलाखतीदरम्यान उ बा ठा गट चे खासदार संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते, जलसंपदा मंत्री आमदार गिरीश महाजन यांच्याविरुद्ध अत्यंत अश्लील, अपमानास्पद आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे विधाने केला. त्याबद्दल नांदगाव भाजपच्या वतीने संजय राऊत यांच्या विरोधात भाजपचे पदाधिकारी यांनी घोषणा देत केला निषेध आणि नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार करून निवेदन देण्यात आले. तालुका अध्यक्ष संजय सानप, सौ. रेखाताई शेलार, सतीश शिंदे, बाबाजी शिरसाट, बळवंत शिंदे, धनराज मंडलिक, सौ. तारा शर्मा, गणेश शर्मा, दिनेश जेजुरकर, कृष्णा देहाडराय, ऍड. उमेश सरोदे आदी उपस्थित होते. निवेदनमध्ये सविस्तर माहिती दिली असून नांदगाव पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल झाले, अशी माहिती भाजपचे संजय सानप यांनी दिली.
बोला. संजय राजाराम राऊत साहेबांनी जे आमचे भाजपा नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याविषयी बेताल वक्तव्य जे केलं त्याबद्दल आणि भारतीय जनता पार्टी यांच्याविषयीसुद्धा त्यांनी रेव पार्टी म्हणून जी अपमानकारक आणि संताप येणारी जी काही वाक्य केलं, त्याच्यामुळं काल रात्री आम्ही सं संपूर्ण भाजपाचे अं, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मिळून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन येथं निवेदन दिलं. तरी अ, राऊत साहेबांनी याच्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि कोणत्याही नेत्याला अशा पद्धतीने बोलून आमच्या भावना दुखवू नये, अशी सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे.
Maharashtra चोवीस न्यूज, नांदगाव.